हॅलो नमस्कार मंडळींनो, कसे आहात सगळेजण? मस्त मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण की आज खास म्हणजे स्पेशल आहे. स्पेशल आणि खास तर एकत्र एकच आहे, सॉरी. तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे, कारण की आज आम्ही जातो आहे घरी, म्हणजेच गावाकडे, कारण की अभिजितच्या फ्रेंडचं लग्न आहे त्यासाठी. तर ते तर लग्नाला जाणार आहे, पण मी घरीच राहणार आहे. तर लग्न असल्यामुळे मग जावं लागतं आहे. आणि यावेळेस ना मी फर्स्ट टाईम रेल्वेच्या ए सी जे हे असतात ना, काय बोलतात त्याला ते <laughs> समजून घ्या तुम्ही, ए सीचे जे बोगी असतात, तर त्याचं तिकीट केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी फर्स्ट टाईम ते बघणार आहे, कारण की आतापर्यंत बाहेरूनच बघितलेलं होतं, आतून कसं असतं हे काही मी एक्सपिरियन्स घेतलेला नव्हता. तसं तर फ्लाईटमध्ये मी बसलेली आहे, <laughs> पण ए सीचं काही रेल्वेमध्ये बसलेली नव्हती मी. तर त्याच्यामधला आज एक्सपिरियन्स घेणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका. तर आज ना मॅनेजरला थोडंसं हे करून म्हणजेच मी लवकर सुट्टी घेतली आहे. म्हणजे सुट्टी म्हणजे हाफ डे वगैरे काही टाकला नाही आहे, पण असं सांगून करता येते कधीमधी. तर कारण की कधी कधी जर त्यांनी म्हटलं तर रात्री दहा बारा वाजेपर्यंत पण बसावं लागतं. मग त्या याचा फायदा घेऊन आज मी हाफ डे म्हणजे चार वाजता मी लॉग आऊट करून टाकलं, नाही तर जनरली साडेसात सात साडेसात होतात. तर मी ना आता स्वयंपाक वगैरे केला आणि इथे तुम्ही बघू शकता मी भांडेसुद्धा घासले आणि मला खूप घाम वगैरे पण आला आहे. पण म्हटलं जाऊ दे, आता पहिले व्हिडिओ स्टार्ट करू, व्लॉग स्टार्ट करू आणि मग जे राहिलेले काम आहे किचन कट्टा वगैरे आवरायचं. आणि तिथं मी ना टिफिन पण अर्धा भरून ठेवला आहे, भाजी वगैरे भरली आहे, पोळ्या ठेवायच्या आहेत, तर ते सुद्धा आता करून घेते. आणि त्यासोबतच ना इथे ना कपडे काढून ठेवले, अर्धे कपडे भरलेत आणि अर्धे भरायचे आहेत आणखी, कारण की हे जे कपडे आहेत ना तर ते काल धु धुवायला टाकलेले होते, म्हणजे मशीनमध्ये धुतले तर ते वाळलेले नव्हते. तर त्याच्यामुळे मग त्यांचे यांना फोल्ड करून मग आता बॅगमध्ये परत ठेवायचे, कारण माझे जास्त काही कपडे नाही आहेत, मिस्टरांचे जास्त कपडे आहेत. तर कारण की त्यांना तिकडे जायचं आहे, मग एखादा जर ड्रेस वगैरे जर राहिला काही राहिलं मग आणखी तिथं विकतच घ्यायचं आहे. समजा जर मेन लग्नाचा आणि हळदीचा जर ड्रेस वगैरे राहून गेला तर त्याच्यामुळे परत एकदा चेक करून घेते काही राहिलं तर नाही आहे ना. तर आम्ही निघू जवळपास सात वाजेपर्यंत तर निघायलाच पाहिजे, कारण की साडेनऊची ट्रेन आहे आणि आम्हाला असं बसने वगैरे आणि खूप जास्त डिस्टन्स आहे आमच्या घरापासनं, म्हणजे मेन सिटीपासनं थोडंसं लांब राहतो ना, तर त्याच्यामुळे असे प्रॉब्लेम्स होत असतात. जनरली सगळीकडेच तसंच असते, म्हणजे कोणत्या पण सिटीमध्ये राहिलं तर. तर आता असं काहीसं आहे. तर आता मिस्टर आल्यानंतर मी व्हिडिओ कंटिन्यू करते.
तर इथे संपूर्ण बॅग भरून घेतली आणि त्यानंतर मग जे राहिलेलं किचनचं काम होतं तर ते सुद्धा पटापट आवरून घेतलं, जेणेकरून जर तसंच ठेवलं ना तर झुरळं वगैरे होतात.
तर मग आता तयारीसुद्धा केली, छान असे रेडी झालो आहेत आणि अभिजितसुद्धा आले. तर आता आम्ही निघतोय, तर तुम्हाला दाखवते आता बाहेरचे अपडेट्स. आता आम्ही निघालो आहे आणि आम्ही आता जाणार आहे बसने आणि खूप थंडी वाजते.
कुठली ही का? खूपच भारी ती गाडी तर. आणि आम्ही आता ऑन टाईम आहे, त्याच्यामुळे मग आम्ही बसने जाणार आहे. आणि बस स्टँडवर जाण्यासाठी जास्त दूर पण नाही आणि जास्त जवळ पण नाही, असं काहीसं अंतर आहे, त्याच्यामुळे मग पायी पायी जातोय. बाजारामधनं रस्ता आहे बस स्टँडला जायला आणि तो जो कॉर्नर आहे ना तर तिथंच बस स्टँड आहे. जवळपास एक किलोमीटरच्या आसपासच असेल, जास्त नाही आहे.
खरं तर ट्र बसने जायचं किंवा ओलाने जायचं, दोघांनी पण कुठल्याही याच्याने गेलं ना तर ट्रॅफिक तर ती लागणारच होती. आणि फक्त एवढंच होतं की हे एक किलोमीटर डिस्टन्स चालायचं होतं, त्यामुळे मग आम्ही ठरवलं की ठीक आहे चला बसने जाऊ. आणि बस स्टँडवरती गेल्यानंतर ना इथं बस बाहेरच निघत होती, तर मी यांना म्हटलं हीच ती बस असू शकते, आपल्याला ज्या गीता मंदिरच्या बस स्टँडला जायचं आहे त्याच्यावर मग ती बस. तर मग विचारलं आणि बसलो, कारण की ते काय काय गावांचे नावं असतात तर त्यांचा जो रूट आहे तर तो काही आपल्याला कळत नाही, त्यामुळे मग विचारूनच बसावं लागतं. आणि आज अभिजित पहिल्यांदाच जी एस आर टी सीच्या बसमध्ये बसलेले होते. म्हणजे तर फक्त चोवीस किलोमीटर जायला आम्हाला जवळपास दोन तास लागले, कारण की खूप जास्त ट्रॅफिक होती. प्रत्येक ठिकाणी एक एक दोन दोन किलोमीटरची अशी ट्रॅफिक लागली, त्यामुळे पूर्ण दोन तास आम्हाला चोवीस किलोमीटर पार करण्यासाठी लागले. फायनली आम्ही गीता मंदिर बस स्टँडला पोहोचलो आणि मग तिथून ऑटोने आम्ही गेलो रेल्वे स्टेशनवरती. आणि बरं झालं की रिक्षावाल्याने पण खूप टाईमपास केला नाही की सीट भरू द्या असं तसं, फक्त तीन चार पॅसेंजर्स घेतले आणि लगेच निघाला. नाहीतर मग पुढे चार चार मागे पा चार असं बसवून मग खूप टाईमपास करतात. आणि मग फायनली आम्ही रेल्वे स्टेशनला पोहोचलो. आणि खरं तर मी असं डेली व्लॉगिंग वगैरे बाहेर करत नसल्यामुळे ना मला असं सारखं सारखं लक्षात ठेवावं लागत होतं की नाही आपल्याला व्हिडिओ शूट करायचा आहे, आपल्याला व्हिडिओ स्टार्ट केला आहे तर तो ॲटलिस्ट आठ ते नऊ मिनटाचा तर झालाच पाहिजे. कारण की आता नाही वाटत हे जे व्हिडिओ आहेत ना तर ते जर आपण काही एक दोन महिन्यानंतर किंवा सहा महिन्यानंतर जर बघितले ना तर आपलाच आपल्याला हसू येतो, कारण की आपण कसे बोलले होते, काय बोलले होते असं ऐकूनच स्वतःचाच स्वतः हसू येतो. म्हणून मी आज जस्ट मेमरी म्हणून मी ब्लॉग व्हिडिओ शूट करत असते.
में है बहुत, मी हिंदी का बोलते पण. आणि इकडे पहा पार्किंग वगैरे, पण आपल्याला तिकडच्या साईडला जायचं. तिथे आपण गाडी नंबर पाहून घेऊ. गाडी नंबर नाही, सॉरी, प्लॅटफॉर्म नंबर तरी कन्फर्म करून घेऊ परत. हा.
आणि मग पाच नंबरच्या प्लॅटफॉर्मवर तर लागणार आहे, पण तरी एकदा पाहून घेऊ. तिथंच आहे पाहते. वीस एकोणसाठ झाले, फक्त नऊला नऊ वाजायला एक मिनिट बाकी आहे. आणि गर्दी बघू शकता किती सारी गर्दी आहे. आणि इथं ना अशाच प्रकारे खूप सारी गर्दी असते. तिकडनं आपण जाऊ पहा तिथे ते हे एस्केलेटर.
हम्म.
हे पहा नवजीवन पाचला आहे, D five Navjeevan superfast एकवीस पंचवीस म्हणजे नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी. बरं आहे बाबा, एस्केलेटर तरी आहे, पायऱ्या चढायची गरज नाही. नाही ते वरती डायरेक्ट ते गाड्यांसाठी. आणि तसं सटकते आणि त्याच्यात अशी वाली चप्पल म्हणजे डायरेक्ट खाली आपटायचे काम आहे, सांभाळून चालावं लागेल. चला ना, ही आहे का? हो, one two six double five आहे ना, ते का नंबर दाखवतोय.
हम्म. number काय? हम्म.
ठीक आहे.
हम्म.
तर ही गाडी इथूनच निघते ना, त्यामुळे ऑलरेडी लागलेली आणि पॅसेंजर पण बसलेले आहेत. अजून आहे गाडीला जवळपास वीस मिनिट.
मागेचं का पण नक्की बी वन आहे आपला, बी वन.
आपण कोणाला तरी विचारून घेऊ ना परत एकदा. हे बघा एस one आहे, एस वन आहे.
B three three
हे ना हो, हे आले ना एम थ्री.
C आपलं बी थ्री आहे. हे सी पोलीस.
मग आपलं कसं आहे? अ आणि जो डबा आहे तर तो खूपच लांब आहे, त्याच्यामुळे आता जायचंय बघायला. हा हा शेवटी लागलाय तर काय काय माहिती है ना.
हम्म.
बी थ्री, चलो चलते हैं अंदर. अरे बापरे, I think cleaning चालू आहे.
थ्री टायर जे ए सी असतात ना, तर ते एकदम नॉर्मल आपले जे स्लीपरसारखेच असतात. कारण की मला असं वाटत होतं काहीतरी असं बॉक्ससारखं वगैरे असत असेल, कारण की मी एक दोन व्हिडिओ बघितलेला होता तर त्यामध्ये तसंच असतं. तर काय नाही, सेमच असतं सगळं. आणि ट्रॅव्हल्सच्या जर्नीपेक्षा तर ट्रेनची जर्नी बेस्ट आहे. तर सकाळी सकाळी असा व्हिडिओ शूट करत होते मी आणि हे तर काहीच रिॲक्शन देत नव्हते. तरी तर मधला जो आहे ना तर तो व्हिडिओ काही मी घेतला नाही. आणि फायनली आम्ही येऊन पोहोचलो आहे भुसावळच्या रेल्वे स्टेशनवरती. खरं तर जेव्हा ट्रॅव्हल्सने वगैरे जातो ना तर तेव्हा असं वाटतं कधी येईल कधी येईल, पण ट्रेनचं तसं काही नाही. रात्री साडेनऊला बसलो आणि सकाळी साडेसातला आम्ही उत उतरलो भुसावळ रेल्वे स्टेशनवरती. तर इथून आम्हाला परत पुढे जायचं होतं, याच्यावरती म्हणजेच रावेरला जायचं होतं.
खाली तिकीट केली आहे.
तर मी ना यासाठी हसले की ना अभिजित म्हणत होते, जसं दादऱ्या म्हणजे वरती चढलो ना आम्ही, तर ते सुरुवातीला म्हणत होते की ह्या साईडला जायचं की ह्या साईडला, कारण की त्यांचं लक्ष नव्हतं तिथे जे बोर्ड वगैरे लावलेलं होतं तर त्याच्यावरती. तर मी त्यांना म्हटलं ह्या साईडला जायचं आहे आपल्याला, बघा तिथे बोर्ड लावलेला आहे. तर ते मला म्हटले बरं झालं तू सांगितलं, मला माहीतच नव्हतं. मग पुढे आलो तर तिथं पण आहे ना साईड म्हणजे टर्न व्हायचं होतं, तर त्यांना ते पाहिलं तरी ते मुद्दाम मला विचारत होते की आता कुठे जायचं असं म्हणून, आणि मग त्याच्यामुळे मी हसत होते.
तिकडनं येताना गुजरात बसचा पण यूज केला आपण, बरोबर आहे. आता आपण महाराष्ट्राची आपली लालपरी पण प्रवास करायला पाहिजे ना. चला आता नाही पंधरा वीस मिनटं लालपरीची वाट पाहिली पण काही गाडी आलीच नाही आहे. तर आता आम्ही जातोय परत रेल्वे स्टेशनवरती, कारण की लगेच थोड्या वेळाने जो कुशीनगर आहे तर तो येणार आहे, त्याच्यामुळे मग जाऊ. आता तिकीट काढून घेऊ आणि मग परत चढावं लागेल.
त्यानंतर मग तिकीट काढून घेतलं. लकीली इथं भुसावळच्या रेल्वे स्टेशनवरती खूप सारी गर्दी असते तिकीट काढायला, पण कोणीही जास्त नव्हतं. आणि खरं तर जेव्हा जेव्हा मी अशा प्रकारचे व्लॉग वगैरे किंवा व्हिडिओ शूट करत असते ना, तर तेव्हा अभिजित मागून कॉमेंट्री करत असतात, पण ती कॉमेंट्री अशी असते ना की ती व्हिडिओमध्ये सुद्धा टाकू शकत नाही, म्हणून मग व्हॉइस ओव्हर करावा लागतो.
आणि मग फायनली कुशीनगर आला आणि मग आम्ही त्यामध्ये बसलो. आणि मग आम्ही फायनली येऊन पोहोचलो रावेरच्या रेल्वे स्टेशनवरती जवळपास साडेनऊ वाजता. तर रात संध्याकाळी सात वाजता घरातून निघालो होतो, तर असा जवळपास चौदा तासांचा प्रवास अहमदाबाद ते रावेर झाला.
घरी आल्यानंतर तर मी काही व्हिडिओ शूट केला नाही. तर आता ज्यावेळेस मी व्हिडिओ एडिट करत होते तर मी म्हटलं की आपण तर व्हिडिओ एंडच केला नाही. तर अशा प्रकारे असा आमचा प्रवास झाला. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.